नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आम्ही चार पाच दिवस फिरण्यासाठी बाहेर गेलेलो होतो. संपूर्ण फॅमिली आमची फिरायला गेलेली होती. तर आम्ही पहिलं ठिकाण जे आहे कळसुबाई शिखर, म्हणजे कळसुबाईच्या शिखरावर गेलो होतो. तर कळसुबाईचं शिखर खूप इतकं उंच आहे का आम्हालासुद्धा वाटत नव्हतं का आम्ही इथपर्यंत जाऊ. पण आमच्यासोबत ना म्हणजे तिथलेच आमचे पाहुणे म्हणजे आमचे एक ते भाऊ आहेत, त्यांच्यामुळं आम्ही हे कळसुबाईच्या शिखरावर आलो. आणि हे बघा, पहिले जे लोकं, पूर्वीची लोकं जे कळसुबाईच्या शिखरावर यायचे ते ही साखळी आहे, त्या साखळीच्या साहाय्याने वरती ते गडावर यायचे. म्हणजे त्यांनी आम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. आणि एक कळसुबाईच्या शिखरावरची जे देवी आहे त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे का त्या देवीच्या मंदिरामध्ये स्त्री म्हणजे बाई माणूस हे जात नाही. त्यांचे म्हणजे जे पुजारी आहेत ते बायकांना बाहेरूनच दर्शन घ्यायला लावतात. आतमध्ये देवीच्या पुढं जाऊन किंवा देवीला हळद कुंकू लावून आपण दर्शन घेऊ शकत नाही. तर ते म्हणे त्या त्यांची जी आहे काहीतरी जुनी ती प्रथा आहे. तर आम्ही त्यांना विचारलं, आम बाई माणूस का बरं नाही जाऊ शकत देवीच्या दर्शनाला? तर ते म्हणे नाही म्हणे, बाई माणसाने बाहेरच बसायचं आणि गडी माणूस आतमध्ये जाऊन देवदर्शन, देवीला काय असेल ओटी भरण ते गडी माणूस जाऊन करू शकतो, बायकांनी आतमध्ये जायचं नाही. चला चाललं, आम्ही आतमध्ये नाही, बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं, तिथं बसलो. आणि तुम्हाला सांगते, जेवढं आपल्याला खालतून वर यायला जेवढा त्रास नाही, जेवढा त्रास जाणवला तेवढा आपण जिथं शिखरावर आलो, देवीच्या पुढं दर्शन घेतलं. आणि हे बघा, ही जी आहे कळसुबाई शिखरावर ही जी देवी आहे म्हणजे पूर्ण म्हणजे शीळ आहे त्या देवीची. आणि एवढ्या वरपर्यंत तर कोणी तर आणू शकत नाही आहे, खूपच वर शिखर, खूपच वर शिखर आहे. एवढ्या उंच कोणीच ते आणू शकत नाही. काहीतरी सत्व आहे त्या देवीचं. हे बघा, ह्या ज्या आहे आमच्या नणंदबाई आहेत, त्या इतक्या कॉमेडी आहेत का विचारू नका. म्हणजे त्यांना इतकं फोटो काढायची आवड आहे, व्हिडिओ काढायची आवड आहे. आणि कसं आहे ना, प्रवास करताना किंवा आपल्यासोबत सगळेजण असले तर असं एक माणूस पाहिजे का ते आपला प्रवास आहे ते सुखात आणि एकदम असा आनंदात होतो. म्हणजे कॉमेडी खूप आहेत त्या. मग आम्ही फोटो वगैरे काढले. हे बघा, आमच्या जो आमच्या जोडीचा फोटो आहे हा. खूप असं गार वाटायचं, इतकं गारवा होता का असं वाटायचं का आपण कुठंतरी काश्मीरमध्ये आहे का काय, इतकं गार म्हणजे सांगू नाही शकत तुम्हाला, एवढं गार होतं. एवढं आम्ही एवढ्या भर उन्हामध्ये होतो वरती, पण तरी एवढ्या उन्हामध्ये तिथं गार होतं. हे बघा, हे सगळं वातावरण आहे. वरती गेल्यानंतर आम्ही हा शूट केलेला होता. तर हे मंदिर आहे. आमची संपूर्ण फॅमिली बसलेली होती. जाऊबाई आहे, दीर आहे, नणंदबाई आहेत, ते आहेत ते मध्ये बघा भाऊ बसलेले आहेत. त्यांनीच आम्हाला वरपर्यंत आणलं, त्यांनीच आम्हाला इथली सगळी माहिती सांगितली. आणि सासरे आहेत, सासूबाईंचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं सासूबाई काय शिखरावर काय दोन पायऱ्यासुद्धा चढू शकल्या नसत्या, पण मग त्यांना आम्ही त्यांच्या घरीच ठेवलेलं आहे, पाहुण्यांच्या घरी. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला, हा जो ब्लॉग आहे तो कसा वाटला, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.